कणगर येथील खिंडीत तिहेरी अपघात, मोटरसायकलस्वार जागीच ठार. राहुरी तालुक्यातील कणगर येथील खिंडीत टेम्पो व मोटरसायकल समोरासमोर धडक होऊन मोटर चालक उडून जेसीबीवर आदळल्यानं तिहेरी अपघातात मोटरसायकल चालक जागीच ठार झालाय. या अपघातात सोमनाथ बाबुराव बलमे वय 27 राहणार वडनेर तालुका राहुरी ठार झालेल्या व्यक्तीचं नाव असून हा अपघात रविवारी सायंकाळी 5 वाजता घडला. याबाबत समजलेली माहिती अशी की सोमनाथ बाबुराव बलमे हा राहुरी फॅक्टरी येथून वडनेरकडे जात असताना कणगर येथील खिंडीत समोरून आलेल्या तीन चाकी मालवाहतूक टेम्पो MH 17 BD 2115ने मोटरसायकल स्वारास जोराची धडक दिली. मोटरसायकल चालक उडून शेजारून जाणाऱ्या जेसीबीवर आदळल्यानं जागीच ठार झालाय. अपघातानंतर सोमनाथ बलमे यास रवींद्र देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून प्रथम राहुरी फॅक्टरी येथे खासगी रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आलं, परंतु वैद्यकीय सूत्रांनी उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. मृतदेह राहुरी येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. सोमवारी सकाळी शवविच्छेदन केल्यानंतर बलमे यांच्या वडनेर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. टेम्पो चालकाविरोधात अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सोमनाथ बाबुराव बलमे याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुले, भाऊ असा परिवार आहे. पुढील तपास राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Janakiram Khemnar हे करत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.